नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी आणि इयत्ता पाचवी या वर्गासाठी यावर्षी शिष्यवृत्ती परीक्षेचं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं आयोजन केलेलं आहे. इयत्ता पाचवीसाठी होणारी शिष्यवृत्ती परीक्षा बावीस फेब्रुवारीला आहे आणि इयत्ता चौथीसाठी होणारी शिष्यवृत्ती परीक्षा एप्रिल महिन्यामध्ये आहे. त्या दृष्टीने आपणाला इयत्ता चौथी आणि पाचवी गणित विषयामधील सम आणि विषम संख्यांचा एक घटक आहे, त्यातील एक उदाहरण आपण घेणार आहोत आणि ते उदाहरण आपण काळजीपूर्वक पाहावं आणि कशी समसंख्या आणि विषम संख्या शोधावी याचं आपणाला प्रात्यक्षिक पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, हा आपण एक फळ्यावरती प्रश्न लिहिलेला आहे. जो प्रश्न आहे एन अधिक चार ही एक विषम संख्या आहे, तर त्या संख्येनंतर क्रमाने येणारी सातवी समसंख्या कोणती? मित्रांनो, जेव्हा एखाद्या वेळेस विषम संख्या देऊन सम विचारली असेल, समसंख्या देऊन विषम संख्या विचारलेली असेल, अशा वेळेस काय करायचं, <clears throat> दिलेली जी संख्या आहे ती प्रथमतः आपण खाली मांडून घ्यायची. आपण थोडासा दुसऱ्या कलरचा पेनचा वापर करू जेणेकरून समजण्यासाठी तो घटक आपल्याला सोयीचा वाटेल. आपण आता थोडंसं आपण इथं रेड पेन घेतोय. ही दिलेली संख्या विषम आहे, ही संख्या आपण खाली मांडून घ्यायची. ही घेतली एन अधिक चार आणि संख्या आहे विषम. आणि आपणाला विचारलेली संख्या आहे, जर आपण त्याच्याकडे नीट पाहिलं तर विचारलेली संख्या आपल्याला पाहायला मिळेल. विचारलेली संख्या सम, अर्थात दिलेली आहे विषम आणि विचारलेली आहे सम. अशा वेळेस मित्रांनो, जी दिलेली संख्या आहे त्या संख्येचं निरीक्षण करायचं, ती विषम आहे, विचारली सम, आणि ती पण किती विचारली आपल्याला, सातवी विचारलेली आहे. जर सरळ मार्गाने आज विचारलेली असेल तर आपल्याला ती पटकन आली असती, पण हे तर विचारले गेले आपल्याला, त्याचं जर पाहिलं तर ती विचारली आपल्याला सम.
अशा वेळेस <clears throat> दिलेल्या विषम संख्येमधून एक वजा करून ती सम काढू शकता किंवा दिलेल्या विषम संख्येमध्ये एक मिसळून सुद्धा सम काढू शकता, कारण सम आणि विषम संख्येमध्ये एकचा फरक राहतो. अशा क्रमवार सम विषम संख्या या ठिकाणी येत असतात. म्हणून मी या ठिकाणी पहिल्यांदा दिलेल्या विषम संख्येची समसंख्या आपल्याला करावी लागेल, कारण विचारलेले आहे सम. म्हणून एन अधिक चार हिची जर मला सम करायची असेल तर त्याच्यामध्ये एक मिसळावं तर लागेल किंवा एक कमी तर करावे लागेल, परंतु सोपं होण्यासाठी मी एक मिसळतो. जेव्हा एक मिसळतो तेव्हा त्याचं उत्तर येणार आहे एन अधिक पाच आणि ही पहिली पहिली समसंख्या झाली. आपणाला विचारलेली आहे सातवी. मग पहिली तर काढली, मग राहिल्या किती समसंख्या? सहा राहिल्या, कारण सातवी विचारली आपण पहिली समसंख्या काढली, राहिल्या सहा संख्या. अशा वेळेस राहिलेली संख्या जी आहे सहा, या संख्येला आपणाला दोन्ही गुणायचं. तुम्ही म्हणसाल दोन्ही का गुणायचं? कारण सम आणि विषम संख्या एकाड एक येतात, त्यामुळे आपणाला इथे सम आणि विषम संख्या धरून त्याला दोन्ही गुणावे लागेल. गुणल्यानंतर येणारं उत्तर जे आहे साई दोन्ही बारा, हे आलेलं बारा उत्तर आपली जी पहिली संख्या आहे त्या संख्येमध्ये मिळवायचं. अर्थात एन अधिक पाच अधिक बारा असं करायचं आणि अंकांकांची बेरीज केली तर एन अधिक सतरा ही आपली सातवी समसंख्या निघेल. अशा पद्धतीनं आपण सम आणि विषम संख्येवरचा घटक आपण सहजरित्या सोडवू शकतो. पण मित्रांनो, जर सम देऊन समच विचारले असेल तर कुठल्याही प्रकारचा एक अंक आपल्याला मिसळायची गरज नाही किंवा वजा करायची गरज नाही. त्याचबरोबर विषम देऊन जर विषम विचारले असेल त्याही वेळेस आपणाला कुठलाही प्रकारचा एक अंक मिसळावा लागत नाही किंवा वजा करावा लागत नाही. हे कधी प्रसंग येतोय? जेव्हा एखादी गोष्ट सम देऊन विषम विचारली जाते, विषम देऊन सम विचारली जाते, त्यावेळेस आपणाला पहिली संख्या पुढची काढण्यासाठी एकतर मिसळावं लागतं आणि त्याच्या पाठीमागची जर संख्या काढायची असेल तर एक वजा करावा लागतो.
हे हातातले दोन मार्क आहेत आणि प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये सम आणि विषम संख्येवर एक प्रश्न विचारला जातो. दोन हजार पंचवीस पासून ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये पाचवीला ज्या नऊ प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत, या नऊ प्रश्नपत्रिकाचा अभ्यास केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की हा प्रश्न प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेला आहे. म्हणून या ट्रिकने आपण गेलो, या पद्धतीने आपण गेलो तर आपणाला हा भाग अतिशय सोप्या रीतीने समजेल. आपल्या काही सूचना असतील, आपली काही कमेंट असेल तर माझ्या या व्हिडिओखाली टाका, जेणेकरून मला माझ्या व्हिडिओमध्ये किंवा माझ्या या पद्धतीमध्ये काही बदल करता येणे शक्य आहे का हेही या ठिकाणी समजेल. धन्यवाद मित्रांनो.